Welcome back to new vlog. New व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज तुम्हाला समजलंच असेल थंबनेल बघून, आज मी जाणार आहे आता माहेरी माझ्या. आणि उठली आहे तर माझं फ्रेश झाली आहे, मी रेडी झाली आंघोळ वगैरे करून, पण हे दोघं अजून झोपलेलेच आहेत. तर हे उठल्यावर यांना पण पटपट आवरायला सांगते. बाकीची कामं पण माझी घरातली बरीच पडलेली आहेत. हे बघा, म्हणजे बसमध्ये जेवणासाठी थोडं काही बनवून घ्यायचं आहे मला, प्लस आता इथं खाण्यासाठी काही थोडंफार बनवलं आहे. क्रियांशला पण खाऊ ते बनवायचं आहे आणि तिथं घेऊन जाण्यासाठी थोडं बनवलं आहे. आणि त्याच महत्त्वाचं माझं तूप करायचं राहिलं होतं, त्यामुळे आता एवढे दिवस मी जाणार आहे तर ते पण राहील, त्यामुळे ते पण आता बनवून घेते. पटपट पटपट कामं आवरते.
काय चाललंय? म्हणजे संपली दिवाळी पिलू, संपली दिवाळी, संपलेली आहे सध्या. तर लोकांनी दिवाळीच्या सुट्टीत माहेरी वगैरे जातात आणि मी माझ्या घरी पण जात असतो. तर दिवाळीत तर मला सुट्टी नाही भेटल्यामुळं ना दीपूला पण तिच्या माहेरी जाऊ शकली नाही, मला पण माझ्या सोलापूरला जाऊ शकलो नाही मी पण. तर आता आम्ही 8 दिवसाची तर मोठी सुट्टी घेतलेली आहे मी. तर दिवाळी झाल्यामुळे चांगलंच रिझन दिलेलं आहे, त्यामुळं सुट्टी भेटलेली आहे आपल्याला. तर अरे शिशी नको लावू आता. म्हणजे आम्ही उठून मी ड्राय वगैरे करून घेतलेला, म्हणजे दाढी वगैरे करून घेतली, सेटिंग केली केसांची वगैरे. तर आता दीपूला अकलूजला सोडेल, तर मग तिथून मी सोलापूरला जाईल. एखादा दिवस अकलूजला थांबेल आणि तिथून मी मग जाईल. कुठं जायचं आपल्याला? अकलूज. कोणाकड?
आजीकडं.
आजीकडं, क्रियांच्या आजीकडं जायचं आता.
माझं ते म्हणे
कशात बसून?
ते म्हणे बसून.
अकलूजला ट्रेन नाही पिलू, बसमध्ये बसून जायचं, बसमध्ये बसून जायचं. तर अजून तयारी चालू आहे. दीपू काय करते? काय करायला का? काय
लोणी लोणी तूप बनवायचं.
तू बनवते?
हा, आता मग ते खराब होईल आता नाही तर.
हा, ते बनवून ठेवून टाकतं. मग एवढं सगळं काम केल्यानंतर निघायचं कधी आपण?
निवांत जेव्हा आवरून होईल तेव्हा.
सगळं झाल्यावर परत उशीर होईल की जायला तिकडून पुढं.
मग उद्या जायचं सकाळी.
काय
हा मग काय,
नाही तसं
काम करायला नको करायचं.
नको तिकडं. नाश्ता पण झालेला आहे आमचं, सगळ्यांचाच नाश्ता झालेला आहे. क्रियांश, तुझं खाऊ खाणं झालं? तू खाऊ खाल्ला? उठ मग. कुठं उचलून घेऊ तुला?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहे तू माझा. कुठं जायचं?
विंडो मध्ये असे बटन
विंडो मध्ये विंडो काढणार?
असं बटन दाब.
टपोरीसारखं असं का बटन, शर्टचं बटन काढला सगळं.
असं.
हे आता मी पूर्णपणे आंघोळ वगैरे करून रेडी आहे. ठीक आहे.
कपडे घालायचे ना,
आता आंघोळ करून तयार झालेलं आहे.
मग कपडे घालून शूट करणं,
आणि काय
कपडे घालायचे ना.
दीपूचं सगळं किचन आवरणं चालू आहे, पूर्णपणे आवरून घेतलेलं आहे तिनं. आणि आमचा किट्टू क्रियांश आमचा काय करायला लागला तो? ट्रक ट्रक खेळायला लागला.
तिथे पाणी येतं.
त्यात पाणी आहे,
नाही का? नाही पाणी.
ग्लासमध्ये पाणी आहे आणि ग्लास ट्रकवर आहे ना.
तो जाणवतो.
आ चाललं कुठं चाललं?
जाणवतो. मी तर त्याच्या घरी
ट्रक पण मेट्रो मध्ये जातोय.
नाही.
मग दीपू
बॅग भरली आहे का?
तू कपडे काढून दिलेस का?
काढून मी सगळं घडी करूनच ठेवलंय तिथं, नुसतं उचलून बॅगमध्ये.
कुठं आहे?
सांगितलं ना, क्रियांशचे कपडे तर सगळे सेपरेट ठेवलेत त्यामध्ये.
कधी?
इकडच्या कप्प्यात आवरून ठेवलं.
बघितलं काय?
दाखवू का? दाखवू का? इकडे
कुठं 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 कुठं?
क्रियांशचे कपडे आहेत हे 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 सगळे घडी करून ठेवलेले, ते उचलायचे आणि बॅगमध्ये टाकायचे ते.
मग ते बाहेर काढून दे म्हणलं होतं मी.
मग ते पण काढता येत नाही का? इथे बसून
नाही, पण माझ्या हातून एखादं कमी जास्त निघालं तर मग उद्या मला बोलायचं नंतर ना.
इथं माझे, इथं माझे उचलायचे ठेवायचे.
मग ते तुझे जे ते पण काढून दे ना. माझे नको काढू, फक्त तुमचे काढ. मला माहिती आहे माझे कुठले कुठले घ्यायचे ते.
का पाहिजे? 2 मिनिट झालं बघ.
झालं का?
हे बघ, गेलं ना, गेलं ते
क्रियांचं तूप काय काय टाकले ते वर?
तुळशीची पानं.
तुळशीचं पानाचं हे तूप तयार झालेलं आमचं. दूध वरचं साय काढून काढून, कारण बाहेर तरी तूप चांगलं भेटेल ना भेटेल
भेटतच नाही इथं पुण्यात तर मला एकदा पण नाही भेटलं चांगलं रे बाबा तूप.
कधी,
सगळे मिक्सच असते. चांगलं तूप मला एका पण ठिकाणी नाही भेटलं पुण्यामध्ये, अजूनपर्यंत नाही भेटलं.
त्यामुळे घरातच केले. मस्त वास येतोय, पूर्ण घरभर वास घुमतोय तुपाचं. बंद कर आता, काढून टाक.
हा,
तर आपलं बॅग भरायला तयार करून घे. चल लवकर मला ते. हो हो, तू आता कुठं चालला बॅग घेऊन? अजून थांब, तुझं बॅग अजून भरायचं सोनं. यो इकडं तिकडं करू लागलाय. चला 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 लवकर, सगळं रेडी झालेलं आहे आमचं. मी पण आंघोळ वगैरे करून घेतलेलं आहे. तर सगळं आता इथे बॅग वगैरे भरून घेतोय आम्ही, कपडे वगैरे ते सगळं घेऊ लागलोय. तर क्रियांश आता बॅगच देत नाही आहे, जे बॅग द्यायची आहे म्हणतोय तो.
त्याला एक छोटी बॅग घेऊया.
तुला घेऊया छोटी बॅग एक छोटीशी, फक्त तुझ्या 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 तुला तुला घेऊ म्हणे.
त्यात त्याचे हे एक दोन जोड कपडे तसं करू आपण,
हा हा, तुला घेऊ म्हणे.
तशीच घेऊ ब्लॅक कलरची.
तर बॅग सगळं आवरत सगळं झालेलं आहे. जेवण करून जायचं कसं करायचं मग?
तर
तयार आहे, जेवण पण तयार आहे आमचं. तर आम्ही जेवण वगैरे घेऊन पण थोडंसं खाऊन वगैरे घेऊन डायरेक्ट निघणार आणि तिथे गेल्यावर परत खायचं आणि झोपून टाकायचं. त्या हिशोबाने आम्ही निघणार आहोत.
हे टाका बरं पटकन.
हां, जायचं, चला ये बस. तर आता आम्ही जेवायला बसणार आहे इथेच, कारण आता भांडी तर तिनं घासणार आहे म्हणून कागदावर दिली आहे मला.
ये रे.
पेपर आहे इथं, थेपला आहे, तो चपात्या आहे आणि ठेचा माहीतच असेल तुम्हाला ठेचा, आणि थोडीशी भेंडी आणि भात,
तर राहिला तर घेऊन जातो.
एवढं सगळं आता आम्ही खाणार आहे, कारण उशीर झालंच.
टाकू का तेल?
हो टाकणार, तेल टाकल्यावर तर मजा येते त्यात. बस बस.
इकडे अशी ये रे.
तर क्रियांश चल ये इकडं, ये इथं बस. तर आम्ही हे तिकडं घेऊन जाणार होतो सोबत आणि कुठेतरी बस थांबेल त्या ठिकाणी खाणार होतो.
ये बाळ.
तर ऑलरेडी लेट झालेला आहे, आता 2 वाजलेत आणि क्रियांश पण आता थोडंसं खाऊन घेईल. तू खाणार ना? हां, तो पण खाऊन घेईल.
ये बस बाबा, भेंडी केली आहे.
थोडं भेंडी तुझ्या आवडतं, तुझा फेवरेट भेंडी. अरे बापले, तुला आवडतं ना भेंडी?
हा ना, आधी भात संपवायचा, चपाती नाही राहिली तर आपण बसमध्ये खाऊ.
हां, तर भेंडी. हां हां हां, तो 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 ते भात बीत संपवतो मी.
भात संपवा तुम्ही.
पण भात कशाला केले तू?
कालचा भात आहे, खाल्ला नाही ते, जिऱ्याची फोडणी मारली आहे त्याला.
तर आता आम्ही निघालेलो आहे सध्या आता, कारण की मगाशी खूप गडबड होत होतं, तिला पण गडबड होत होतं. रिक्षा म्हणजे आम्ही बुक पण केलं होतं उबेरवरून, तर त्यामुळे ना खूपच उशीर व्हालता आम्हाला, त्यामुळे मला शूट करता आलं नाही.
4 वाजलेले आहे.
आता 4 वाजले, तेवढं गडबड झाली, फोनवर फोन येऊ लागले होते, त्यामुळं मी शूट करताना आता मी सध्या तर रिक्षात बसलेलं बघतो तुम्ही.
मी आता फोडते बघ किती रेड कलर.
तर आता बाहेर तर एवढं ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, त्यामुळे अजून तेवढंच उशीर होऊ लागलाय. सगळं पूर्ण ट्रॅफिक जाम आहे, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. का हे पुण्याची ट्रॅफिक अशीच असते, कधी पण कधी कुठेही जाम होऊ शकतो, काही सांगता येत नाही. बसमध्ये बसून जाणार आहे आता आम्ही. कुठे जाणार बसमध्ये?
किती वाजता बस भेटते बघूया.
आजी आणि अकलूजला जायचं आधी, आर्याकडे अकलूजला.
सोलापूर नाही, आर्याजीकडे चाललो. कुठली आर्या परी?
हा परी, ओम दादा तिथं नाही, ओम दादा आहे की तिथं पण, सगळीकडे तुझं ओम दादा आहे.
तिथं पण ओम
इथं पुण्यात पण त्याचं ओम दादा आहे, अकलूजला गेलं तरी पण ओम दादा आहे, आणि सोलापूरला गेला तरी पण तिथेही ओम दादा आहे त्याचं. तर चला आता लवकरच आता हळूहळू ट्रॅफिक मधून बाहेर पडतोय आम्ही. तर लगेचच बस किती वाजता भेटते बघू आता, किती उशीर लागतं, अपडेट देत राहू. ठीक आहे.
तर आत्ताच आम्ही बसलोय बसमध्ये, बस भेटली आत्ताच आम्हाला. निघालोय आम्ही इंदापूरसाठी. हलणारच की त्या बसमध्ये. आता इंदापूरमधून परत दुसरी बस घ्यायची अकलूजची आणि त्यानंतर घरी. आता बघू किती वेळ लागतोय. प्रियांश तर झोपेल आता, मी पण जरा शांत झोपेल, जरा वेळ मी पण झोपते.
आता बसलो आम्ही इंदापूरच्या बसमध्ये आणि जागा भेटते की नाही असं वाटत होतं, पण भेटली जागा. आता डायरेक्ट टाकलो नाही.
आता डायरेक्ट टाकलोच आहे. एवढं पुणे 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 मागाशी तर एवढं पुणे टू कुठली का इंदापूर.
मध्ये मध्ये थांबणार नाही. इंदापूरच होती ती.
हा डायरेक्ट इंदापूर. प्रत्येक प्रत्येक छोट्या छोट्या गावाला पण थांबवत होती ना, त्यासाठी आम्हाला 2.5 तास तिथेच लागले. त्या 2.5 तासमुळे ना एवढं उशीर झाला. नाहीतर आतापर्यंत आम्ही कमसे कम आता I think अकलूजमध्ये आम्ही पोहोचायला पाहिजे होतो त्या टायमापर्यंत. तर इथंच एवढं उशीर लागला. आता इथून एक पाऊण तास, 40 ते 45 मिनिट लागेल अकलूजला पोहोचायला.
कारण इथं थांबणार नाही आता.
आता थांबणार नाही, आता निघाली.
डायरेक्ट टाकलो.
ठीक आहे, चला आता डायरेक्ट अकलूजमध्ये भेटू आपण. हे आमचा क्रियांश चिप्स खायला. काय खायला पिलो? चिप्स. बोल. आपण आता आम्ही उतरलोय सध्या.
होतं.
आम्ही तुम्ही बघू शकता अकलूजच्या स्टँडवरती आणि इथून आता घरी चाललोय. ऑटोनं निघणार आहे. चल लवकर लवकर. आता ऑटो किती घेतात काय माहित नाही मला पण. हो.
आत्ताच आम्ही पोचलोय घरी आत्ता आणि आता बसलो जरा निवांत. आता दोघं तिघं जण पण आम्ही आता फ्रेश होऊ आणि त्यानंतर जेवायला वगैरे बसू. आता किती, कारण मी काहीच नाही खाल्लेलं आहे. यांनी खाल्लंय सकाळी, परत बसमध्ये खाल्लंय मी सकाळी खाल्लेलं आहे, परत नाही काही खाल्लं.
तुला याला खा म्हणलं नाही भेटणार तुला खायला. खा म्हणलं तर पण नाही ऐकली.
खाल्लं नाही. खाल्ला होता मी थोडासा भात खाल्ला होता.
हिला तर उगी थोडीशीच खाल्ली.
नव्हतं काय खायला? नाही, मी बनवला का डब्बा आणला माझ्या बरोबर, डब्बा आहे.
डब्बा पण आहे, ते आहे तसंच आहे तिनं.
आता बसलोय आम्ही जेवायला सगळे. आता सगळेजण बसलेत जेवायला. आता जेवण करून घेतो.
तर आता आम्ही जेवतोय. आता सांगितलं बदलं तर मला दाखवायचं होतं की माझ्या सासूनं मला जेवायला काय काय दिलंय. खूप दिवसानं आलोय मी. दिवाळीचे बेसनचे लाडू, जेवण्यासाठी बघा भेंडी, ठेचा, चपाती, बटाटे भाजी आणि शेवग्याची आमटी आहे. आणि इकडे चिवडा, दोन दोन प्रकारचे चिवडा आणि शेव हे सगळं बसलेत. आम्ही सगळेजण बसलो व्यवस्थित जेवायला.
खाऊ खायचं नाही का तुला?
नाही म्हणतो तो.
त्याला आता परत मला खाऊ घालावं लागेल मी जेवण करून. आता आम्ही बसतो जेवायला आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते.
तो खेळवले जाऊ दे, खेळवले.
कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत क्रियांश, तोपर्यंत
तुझी मम्मी गुणगुणायला लागली आता गाणं म्हणल्यासारखं.
बाय बाय.